आज भूगोल दिवस आहे. खरं तर आपल्यापैकी 80% लोकांना असा कुठला तरी डे साजरा होतोय हे माहिती नसेल, पण नांदेडमधल्या कमळेवाडी विद्यानिकेतन शाळेमध्ये एक असा भूगोल दिवस साजरा झालाय की भूगोलाच्या तासाला वर्गात न बसणाऱ्या मुलांनाही आता भूगोल आवडू लागलाय. कसा पाहूया.
विद्यानिकेतन नांदेडमधली भटक्या विमुक्त मुलांची शाळा. शाळेतल्या शिक्षकांनी दिवाळीच्या सुट्ट्यांचा अभ्यास म्हणून मुलांना त्यांच्या गावाचा भूगोल लिहायचा प्रकल्प दिला आणि बघता बघता मुलांनी जवळपास 18 जिल्ह्यातल्या 200 गावांचा भूगोल लिहिला.
भूगोल या विषयामध्ये आपल्या एकूणच सगळ्या आर्थिक समस्या सगळ्या दडलेल्या आहेत, म्हणून भूगोलाकडे अधिक लक्ष देता यावं आणि गावाकडं आपल्याला पुन्हा एकदा वेगळ्या नजरेनं बघता यावं, म्हणून मी माझ्या शाळेमध्ये माझ्या विद्यार्थ्यांना गेल्या 4 वर्षापासून हा उपक्रम दिलेला आहे की माझ्या गावचा भूगोल.
आज सगळी मुलं शाळेत एकत्र जमली आणि त्यांनीच लिहिलेल्या 200 गावांच्या भूगोलाच्या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ थाटात पार पडला.
भूगोल विषयात आवड निर्माण झाली. आपल्याला प्रत्यक्ष त्या ज्या गोष्टी आपल्याला कंटाळा येत होता त्या गोष्टी आपण त्याच्या जवळ जाऊन त्याचा अभ्यास केला, त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये गोडी निर्माण झाली.
भूगोल हा खरं तर कित्येक विद्यार्थ्यांचा ऑप्शनला टाकलेला विषय, पण या भूगोलाच्या अभ्यासातही कितीतरी हटके करता येऊ शकतं हे सरांनीच मुलांना दाखवून दिलं.
तुझ्या गावी त्या जंगलामध्ये कोणकोणते प्राणी, वन्य प्राणी, हिंसक प्राणी कोणते आहेत? जवळपास 16 ते 17 जिल्ह्यातले विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये शिकतात आणि हे सगळे विमुक्त आणि भटक्या जमातीचे विद्यार्थी आहेत. आणि या विद्यार्थ्यांनी त्यांची छोटी छोटी गावं आहेत, नकाशावरती या गावाचं अस्तित्व तरी काय थोडकं थोडकं असेल, पण तरीसुद्धा त्या गावाला भूगोल आहे. तांड्या आहेत, वाड्या आहेत, पाड्या आहेत, खेड्या आहेत. या खेड्यांचा, या तांड्यांचा भूगोल या मुलांनी लिहिला.
मुलांनी स्वतःच्या गावाचे नकाशे तयार केले, कुठला प्रदेश कुठे आहे याचे व्यवस्थित आराखडे तयार केले, त्यामध्ये रंग भरले आणि तयार झाला स्वतःच्या गावाचा भूगोल.
माझ्या गावाच्या दक्षिण दिशेला 3 किलोमीटर अंतरावर एक डोंगर आहे. त्या डोंगराच्या झाडीमध्ये एक महादेवाचं छोटं मंदिर आहे. त्या मंदिराच्या जटेतून, त्या पिंडीच्या जटेतून एक पाणी पडते. त्या पाण्यापासून नदीचा उगम झालेला आहे आणि त्या नदीच्या काठी माझं गाव वसलेलं आहे आणि त्या नदीचं नाव शिवनदी असं पडलेलं आहे.
आफ्रिकेचे टुंड्रा प्रदेश किंवा सहारा वाळवंट याच्या अभ्यासापेक्षा आपल्या गावाचा भूगोल विद्यार्थ्यांसाठी जास्त जवळचा होता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी गावागावात फिरून जमेल तशी माहिती गोळा केली आणि ही सगळी माहिती जमवून पुस्तक साकारलं.
मला काही एवढी माहिती नव्हती आणि छोटंसं खेडं असल्यामुळे गावातली माणसं वगैरे कोणी लक्ष देत नाही आणि साक्षरतेचं प्रमाण कमी असल्यामुळं सगळी माणसं शेताकडंच, मग कोणी एवढं लक्ष देत नव्हतं. आणि जेव्हा सरपंचांना पण जेव्हा मी याविषयी बोलले तेव्हा ते सुद्धा म्हणले की खरंच आपला हा तू जे बोलतीस ना ते एकदम भारी आहे.
एकीकडे 4Gच्या युगात आपण गुगल मॅपवर रस्ते शोधत असताना मुलांनी तयार केलेलं हे पुस्तक म्हणजे त्यांचं गाव त्यांना नव्याने उलगडण्यासारखं आहे. योगेश लाटकर, ABP माझा, नांदेड.